आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतात देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
आहे आमच्या धनगराला आरक्षण दिलेलं आहे, फक्त जे अंमलबजावणी पाहिजे आम्हाला.
नाही तर आमचे उपोषणची तयारी आता.
हा हा छत्तीस नंबरवर आमच्या धनगरांना आरक्षण दिलेलं आहे, पण या त्रासकर्त्यांनी धनगराचा धनगड केला आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये धनगरच आहे, धनगड नाही. आपण यांच्याकडून नियोजन सगळं घेतलेलं आहे, म्हणून साहेबांना विनंती आहे की त्यांनी शासनाकडे पाठवावं.
थोडं जोरात हा.
सकल धनगर समाज जामनेर यांच्या वतीने नुकतेच जामनेर तहसीलदार यांना धनगर आरक्षणाच्या मागणीबाबत, जे की धनगर आरक्षण एस टी या प्रवर्गातून आम्हाला आवश्यक आहे, संविधानाने आम्हाला तो अधिकार दिलेला आहे. तसेच वेळोवेळी शासनाला विनंत्या केल्या, अर्ज केले, उपोषणं केले, तक्रारी केल्या, परंतु शासन आमच्या धनगर आरक्षणाची कोणतीही दखल घेत नाही. नुकतेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये रवी लवंगे, नंदू लवंगे यांनी उपोषण केलं. त्यांची परिस्थिती जर बघितली तर ते मराच्या क्ष म्हणजे मरणाक्षम अवस्थेमध्ये पर्यंत आलेले आहेत, तरी शासन आमच्या या मागणीकडे गांभीर्याने पाहत नाही, त्याची दखल घेत नाही. तरी आम्ही सर्व शासनांना कळकळीची विनंती करतो धनगर समाज, सकल धनगर समाजाच्या वतीने की आम्हाला त्वरित केंद्र शासनाने, राज्य शासनाने एन टी प्रवर्गातून देऊन फायदा नाही आमचा. आम्ही केंद्रामध्ये ओबीसीमध्ये आहे, परंतु आम्हाला एस टी संवर्गातून आरक्षण मिळणं गरजेचं आहे. संविधानात तो आम्हाला अधिकार दिलेला आहे. तरी त्वरित शासनाला विनंती आहे की आमचं धनगर स धनगर समाजाचं एस टी प्रवर्गामध्ये लवकरात लवकर आरक्षणाची तजवीज करावी ही विनंती.
मित्र, आज आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक समाजाचे लोक आरक्षणाकरता लढतायत, भांडतायत. आम्हाला आरक्षण नकोय, आम्हाला फक्त आरक्षणाची अंमलबजावणी पाहिजे. कारण शासनाने आम्हाला घटनेमध्ये छत्तीस क्रमांकाच्या नोंदीवर धनगरांना आरक्षण आधी दिलेलं आहे, परंतु या शासनाने फक्त एक ओळीचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवला नाही, तो पाठवावा आणि आमच्या धनगरांना एस टी आरक्षणाचा फायदा मिळवून द्यावा, ही माझी शासनाला नम्र विनंती आहे. आमचा धनगर समाज हा ना काना ना मात्रा ना वेलांटी, साधा आणि सरळ आहे, म्हणून त्या माणसाला खरंच त्रास देत आहेत.
उपोषणा उपोषणा आमचा एक माणूस बुलढाणा बसलेला आहे. हा पुन्हा आमचे गोपीचंद सुद्धा अनेक ठिकाणी गावोगाव दौरे करतात, तेही मागणी करतात, पण आमचे नेते एक होत नाही. हा माझा दावा आहे. त्यांनी एकत्र झाला तर निश्चितच आपल्याला धनगर आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही. एकच आरक्षण, एक.
आज दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी धनगर समाज जामनेर तालुक्याच्या वतीनं इथं तहसील कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आज हजर झालेला आहे. संपूर्ण जामनेर तालुक्याचे धनगर समाजाचे आजूबाजूचे खेड्यावरती सर्व धनगर समाजाचे तरुण इथे उपस्थित झालेले आहेत. धनगर समाज हा पंच्याहत्तर वर्ष झाले या मागणी करत होता की एस टी कॅटेगरीमध्ये आमची अंमलबजावणी झालेली आहे, परंतु राज्य सरकारकडून ती मागणी केंद्र सरकारकडे होत नाही आहे. आणि उद्या दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी अंतिम सुनावणी म्हणजे सत्याहत्तरवी सुनावणी उद्या होणार आहे. आणि आम्हाला धनगर समाजाला नक्की खात्री आहे की हायकोर्टाकडून आम्हाला नक्कीच उद्या यश प्राप्त होणार आहे. नंदुभाऊ लवंगे बुलढाणा येथे आमरण उपोषण सतरा दिवस झाले करतायत. नंदुभाऊ लवंगे यांचं जर योगदान बघितलं तर त्यांचं अक्षरशः पोटावर त्यांच्या लिव्हरवर सूज आलेली आहे. ते धनगर समाजासाठी एकदम जागृत आहे. धनगर समाजा समाजाने दे देखील चांगल्या प्रतिसाद त्यांना प्रतिसाद इथे दिलेला आहे. धनगर समाज हा मेंढपाळ समाज आहे. धनगर समाजाने आजपर्यंत सर्व नेते मंडळींना सर्वांना प्रतिसाद दिलेला आहे. चांगल्या प्रकारचं निवडणूक असो, कोणत्याही सामाजिक कार्य असो, धनगर समाज हा एकदम पुढे राहिलेला आहे. परंतु या धनगर समाजाचा एकदम अस्तित्व अस्तित्व जर बघायचं म्हटलं तर या महाराष्ट्रामध्ये एकदम शिक्षणाच्या बाबतीत, सामाजिक दृष्टी बाबतीत आणि आर्थिक बा बाबतीत हा धनगर समाज खूप मागे राहिलेला आहे. धनगर समाजाचा कुठेतरी शैक्षणिक दृष्ट्या धनगर समाज आज कुठेतरी पुढे जावा म्हणून डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हाला एस टीमध्ये आरक्षण दिलेलं होतं. हे आरक्षण उद्या आम्हाला त्याची अंमलबजावणी होईल. या आरक्षणामध्ये नक्कीच आम्हाला विजय प्राप्त होईल अशी घोषणा करतो. येळकोट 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 येळकोट.